भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने बांगलादेश घुसखोरी ही मोठी समस्या बनत आहे. या घुसखोरांना देशाच्या बाहेर घालवण्याच्या सूचना सरकारने दिल्या आहेत. त्यानुसार कोपरी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून आपल्या हद्दीतील हॉटेल, बांधकाम आणि फेरीवाले या ठिकाणी तपासणी मोहीम सुरू केली आहे. तर 15 आस्थापनामध्ये शोध मोहीम घेऊन तब्बल 225 संशयित व्यक्तींची ओळख परेड घेतली आहे. ठाणे police आयुक्तालयाच्या हद्दीत संशयास्पद परिसरामध्ये शोध मोहीम आखण्याची सूचना ठाणे police आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. तर कोपरी पोलिसांनी त्यानुसार ठाणे पूर्व आणि कोपरी भागातील हॉटेल, बांधकाम आणि फेरीवाली यांची तपासणी गेल्या काही दिवसांपासून सुरू ठेवली असल्याची माहिती वरिष्ठ police निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. तर police प्रशासनाद्वारे आवाहन केलं जात आहे की बांगलादेशी घुसखोरांबाबत कोणाकडे माहिती असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधावा आणि त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं देखील पोलिसांनी या ठिकाणी सांगितलंय.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे भारतामध्ये राहत असल्याबाबत कारवाई करायची असे आदेश माननीय police आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर कोपरी police स्टेशनच्या हद्दीत वेळोवेळी कोपरी police स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले मोठे बांधकाम व्यावसायिक तसेच हॉटेल्स, लॉजेस, फळ विक्रेते, भाजीपाले विक्रेते यांचे वेळोवेळी तपासणी घेऊन असे काही अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक राहत आहे का याबाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच याद्वारे आम्ही आव्हानसुद्धा करतो, कोपरी पोलीसमधील नागरिकांना याबाबत काही माहिती असल्यास त्यांनी कोपरी police स्टेशनशी संपर्क साधावा, त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येतील व अशा अनधिकृत बांगलादेशी लोकांवरती कारवाई करण्यात येईल आणि ही कारवाई आमची सतत सुरू राहणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.